घुग्घुस येथील चांगल्या स्थितीतील जुने बसस्थानक तोडून या ठिकाणी नवीन बसस्थानक निर्माण करण्यात आलेले आहे. या ठिकाणी प्रवाशांसाठी कुठल्याही प्रकारची सुविधा उपलब्ध नसून मानवी जीवनातील सर्वात मूलभूत आवश्यक गरज असलेल्या शौचालयाला कुलूप मारलेला असल्याने आई बहिणींना नैसर्गिक विधीकरता चक्क उघड्यावर जाण्याची वेळ आलेली आहे. घुग्घुस बसस्थानकाची सुंदर अशी इमारत ही केवळ शोभेची बाहुली ठरत असल्याची संतप्त प्रतिक्रिया नागरिकांनी व्यक्त केली आहे.
या घुग्घुसमध्ये बस नसल्यामुळे, बस फेऱ्या लेट असल्यामुळे, या बसेसची कमतरता असल्यामुळे घुग्घुसच्या इथले भावी नागरिकांना, सा- बुजुर्ग लोकांना, शालेय विद्यार्थ्यांना बसची सुविधा नसल्यामुळे किती तकलीफ होत आहे. यायले डग्ग्याची वाट पाहा लागत आहे, डग्ग्याची वाट पाहा लागत आहे आणि डग्ग्यामध्ये चाललेले आहे शालेय विद्यार्थ्यांनी यासाठी बहुत मोठी गैरसोय होत आहे. याच्यासाठी बस आगारनं याच्याकडे पूर्ण लक्ष द्यावं व नागरिकाच्या सोयी सुविधाकडे पूर्ण लक्ष द्यावं. आणि साईडनं आपले जे टॉयलेट बाथरूम आहे, सगळे लोक खुल्यावर चालले आहे, शौचालय करायला, हे ते करायला आहे, यासाठी बहुत सारी गैरसोय होत आहे. त्यासाठी हे लवकरात लवकर बस आगारणं चालू करण्यात यावी ही मी नागरिकातर्फे विनंती करतो. तर बसस्टॉप बनवलेला आहे, पण बसस्टॉप सुंदर बनवून काही होत नाही. बसस्टॉपची जे सोयीसुविधा आहे ते सुंदर पाहिजे.
मी घुग्घुस बस स्टॉपवर उभी आहे. या या बस स्टॉप नवीन बनला आहे, तरीसुद्धा इथे बसचे फेऱ्या बस बसचे फेऱ्या येत नाही आहे. दहाचं कॉलेज राहते तरी आता अकरा वाजले तरी एक बस नाही आली आहे.
बस नाही आहे.
दहाची फक्त बस गेली आहे, तेही पूर्ण भरून गेली आहे. अर्ध्यांना खाली ठेवलं आहे. त्यांना मागच्या बसने यायला सांगितलं, तरी अकरा वाजले तरी अजून बस आली नाही आहे. आम्ही कॉलेजचे विद्यार्थी आहोत आणि कॉलेजचे विद्यार्थी दहाचं कॉलेज राहते, अकरा वाज अकरा वाजले तरी बस नाही आली. आम्ही कॉलेजला कधी पोहोचायचा? आणि हे नवीन बस स्टॉप असून सुद्धा इथे लेडीजसाठी बाथरूम, संडासची उपलब्ध सुविधा नाही आहे.
सुविधा सुविधा नाही. एक तासापासून उभे आहे, अजून एक बसही नाही आली आहे. आणि नेहमीच इथे असा बसचा प्रॉब्लेम आहे. एवढं चांगलं बस स्टॉप असून बसची सुविधा नाहीच आहे आणि अर्धी तिकीट असून सुद्धा आम्हाला बसचा फायदा नाही. मग आम्हाला चाळीस रुपये देऊन डग्ग्याने जावं लागतं.
स्टैंड में खड़ा हूँ, मैं डेली अप डाउन करता हूँ और मेरी जॉब है, मेरे नौ बजे की टाइमिंग है। आज मैं नौ बजे नहीं गया हूँ, पर मैं दस बजे की बस के लिए आया था, तो दस बजे भी बस नहीं आई है। एक बस आई, वो भर फुल भर के चली गई। अब ग्यारह बजे की बस बोल रहे, वो भी अभी तक आई नहीं है। यहाँ पे बहुत अच्छा सा बस स्टैंड बांध दिया है, पर यहाँ पे बसेस की फेरी भी नहीं है, जबकि इसकी ज़रूरत नहीं थी। पहले वाला बस स्टैंड भी अच्छा ही था और यहाँ रुकने के लिए कोई कोई नहीं आता है। तो काफ़ी आप बस भी बोले और देखिए पूरी पब्लिक बैठी है। ये स्कूल के बच्चे हैं, ये आंटियाँ लोग हैं, इनका तो वो छोड़ो भी, इनका स्कूल का वालों को कोई मेरे को लेन देन पता नहीं कितने बजे स्कूल है, पर ये कोई आवाज़ नहीं उठा रहे, इनका पता नहीं। पर बाकी लोगों के लिए काफ़ी परेशानी होती है, इन सब के लिए हमारी ड्यूटी होती है। मेरा जॉब टाइमिंग कटता है, और से यहाँ पे बहुत सारे ऐसी ऐसी चीज़ें हैं जो भी मैं बोल नहीं सकता कैमरे में, पर बोल दूंगा अभी मैं। जैसे कि यहाँ पे लेडीज़ टॉयलेट भी नहीं है, हमारे लिए भी टॉयलेट वहाँ जाके खुले में जाके करना पड़ता है। कोई देख भी लेता है तो भी हम तो मर्द चल जाता है, पर लेडीज़ का इशू है बड़ा इसमें। और सब बसेस का प्रॉब्लम बहुत ज़्यादा है यहाँ पे। बोलते हैं अभी आएंगी, बाद में आएंगी, आती नहीं है यहाँ पे। एक एक घंटा, डेढ़ डेढ़ घंटा यहाँ रुका जाता है।